ज्या पद्धतीने आमचा पक्ष तोडण्यात आला, खरं तर आमचा पक्ष तोडणं हे मी बाकीच्या कोणालाच दोष देत नाही, मी आमच्याच लोकांना दोष देतो की ह्या बापाने आमच्या रक्त आटवून सगळे ऑपरेशन सहन करत आपल्याला झालेल्या सगळ्या दुखापतीनंतर देखील महिना महिनाभर दौरा काढून या सगळ्या नालायकांना निवडून आणलं. एकेकाला पाच पाच वेळा मंत्रीपद दिलं, काही जणांना उपेक्षित ठेवलं, पण ह्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कधीही काहीही केलं नाही. एवढा लोकशाही मानणारा हा नेता असताना तुम्ही निर्वाचन निवडणूक आयोगामध्ये जाऊन सांगता की हुकुमशाह आहेत, हे सगळं आपल्या मर्जीप्रमाणे करतात. कुठलाही सर्वसामान्य कार्यकर्ता राष्ट्रवादीचा हे सांगू शकतो की मी शरद पवारांना भेटू शकलो नाही. सकाळी आठ वाजता जा ना कोणीही बंगल्यावर, चिठ्ठी दिसली की आज बोलवतात, चिठ्ठी दिसली की आज बोलवतात. आणि हे जे एकंदर Rajkaran सुरू आहे पक्ष तोडण्याचं, पक्ष मोडून स्वतःच्या पक्षात सामील करून घेण्याचं, पक्ष मोडून सरकार बनवण्याचं, हेच संविधानाचा घात करणार आहे. गोव्याचं सरकार असं असंच गेलं, मध्य प्रदेशचं सरकार असंच घालवलं, कर्नाटकामध्ये हेच झालं आणि महाराष्ट्रामध्ये हेच होतंय. आज बातम्या येत आहेत काँग्रेस फुटल्याचा. मी काँग्रेस हा पक्ष मानतच नाही. साहेबांच्या आणि माझ्या मनातला विचार एकच आहे की काँग्रेस ही खरी ह्या राष्ट्राची विचारधारा आहे, जी गांधीजींनी दिली, जी नेहरूंनी दिली, ती विचारधारा या देशाला एक ठेवू शकते. आणि त्याला संविधानामध्ये बंद कोणी केलं तर ते बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. फुले फुलेंनी शिक्षणाचे दरवाजे उघडले. हा जेवढ्या महिला भगिनी, तुमची निशाची पोरगी तर डॉक्टर आहे, कुठे ती? आपण कसे झालो डॉक्टर? त्या महात्मा फुलेंचे उपकार आपण विसरू शकतो का? आजची एका कंपूची नवीन टोळी तयार झाली आहे जी महात्मा फुलेंना मिशनरीचे एजंट म्हणतात. मिशनरीचे एजंट म्हणजे ज्या कॉन्व्हेंट शाळा झाल्या आहेत हे महात्मा फुलेंमुळे झाल्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. जेव्हा आपण संविधान म्हणतो आणि देशाची विविधता म्हणतो, पाच कोस पे बदले पाणी, पाच कोस पे बदले वाणी, म्हणजे काय तर भाषा पाच कोसावर बदलते, पाणी पाच कोसावर बदलतं. असं असताना सुद्धा माझा आणि तुमचा देश एक आहे, तो संविधानामुळे आहे. आणि ते संविधान वाचण्याचं आपल्याला कोणी शिकवलं तर ते महात्मा फुलेंनी शिकवलं.
आज मला साहेबांनाही सांगायचं आहे, साहेब, ईशान्य भारतात एक नवीन मोहीम सुरू झाली आहे. माझ्याकडे काही काल फादर्स आले होते, ते रिप्रेझेंटेशन घेऊन आले होते की आसाम आणि परिसरामध्ये एक आदेश काढण्यात आलेला आहे आणि हेमंता बिस्वा शर्मा हे त्या त्या ऑर्गनायझेशनशी चर्चा करतायत. काय त्यांचा आदेश आहे साहेब, की मिशनरीची जी शाळा असेल त्या शाळेतनं जीसस क्राईस्टची मूर्ती असेल तर काढून टाकायची, मदर मेरीची मूर्ती असेल तर काढून टाकायची, आणि जर क्रॉस असेल तर काढून टाकायचा. मी हे मानणारच नाही की मिशनरीने जे काम भारतात शिक्षणामध्ये केलं, हॉस्पिटलमध्ये केलं, ते काम दुसऱ्या कुठल्याही कंपनी या भारतात केलेलं नाही. आजही आपल्या भारतामध्ये मॅक्युलेज सिस्टम, एज्युकेशनल सिस्टम चालू आहे. भारताचं संपूर्ण ज्ञान असलेल्या मिशनरी शाळेंनी गरीबातल्या गरीब माणसाला शिक्षण दिलं. मी जेव्हा शाळेत जायचो तेव्हा माझी फी फक्त सत्तर पैसे होती. मी मिशनरी शाळेत शिकलोय. आजही कुठल्याही चर्च समोरनं गेलो की by the name of the Father and the Holy Spirit amen हे म्हटल्याशिवाय मी जातच नाही. पण त्याच्याने माझा कुठे धर्म बुडाला? उद्या माझ्या घरी मागे गणपती आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.